कृष्णाची गुप्त रणनीती, महाभारताचा खरा विजेता कोण? महाभारत हे केवळ एक युद्ध नव्हतं, तर ते होतं धर्मधर्माचा संघर्ष. या संघर्षात एक महत्त्वाची व्यक्ती सतत पडद्यामागून सूत्र हलवत होती आणि ती व्यक्ती होती योगेश्वर श्री कृष्ण. रणांगणावर शस्त्र हातात न घेताही कृष्णाने आपल्या बुद्धिमत्ता, रणनीती आणि गुप्त धोरणाने महाभारताच्या युद्धाची दिशा कायमची बदलून टाकली. चला तर जाणून घेऊया कृष्णाचे ते गुप्त धोरण ज्यामुळे धर्माचा विजय निश्चित झाला. कृष्ण स्वतः युद्धात थेट सहभागी झाला नाही. त्याने स्वतःच्या शस्त्राचा त्याग करून केवळ मार्गदर्शक होण्याची भूमिका स्वीकारली. पण हीच त्याची सर्वात मोठी रणनीती होती. शस्त्र हातात न घेता तो विचार, युक्ती आणि मनोवैज्ञानिक खेळ यांचा राजा ठरला. कृष्णाने सुरुवातीपासूनच ठरवलं होतं, युद्धात तो शस्त्र धारण करणार नाही. पण शस्त्र न घेऊनही त्याने प्रत्येक क्षणी युद्धाची दिशा ठरवली, कारण त्याला माहीत होतं, खरी ताकद बाणात नसते, ती बुद्धीत असते. महाभारताच्या युद्धापूर्वी सर्वात मोठा प्रसंग, दुर्योधन आणि अर्जुन यांची द्वारकेला भेट. कृष्ण झोपेत होते. दुर्योधन त्यांच्या डोक्याजवळ, अर्जुन त्यांच्या पायाशी बसला. डोळे उघडल्यावर कृष्णाने प्रथम अर्जुनाला पाहिले. त्यांनी निवड दिली. एकीकडे मी, शस्त्र न धरणारा कृष्ण, दुसरीकडे माझी संपूर्ण यदुवंशाची सेना. दुर्योधनाने लोभाने सेना घेतली. अर्जुनाने नम्रतेने कृष्णाची निवड केली. हीच होती कृष्णाची पहिली गुप्तचाल. त्याला ठाऊक होतं, युद्ध जिंकायचं असेल तर मनोबल महत्वाचं आहे, सेना नाही. अर्जुनाने कृष्णाला निवडून प्रत्यक्षात विजय निवडला होता. कृष्ण शांतिदूत म्हणून हस्तिनापुरात गेला. त्याने दुर्योधनाला शेवटची संधी दिली, पांडवांना केवळ 5 गावे दे. पण दुर्योधनाचा गर्व इतका प्रचंड होता की त्याने नकार दिला. याच ठिकाणी कृष्णाने एक गुप्त रणनीती आखली. युद्ध टळणार नाही, पण आता हे युद्ध धर्मयुद्ध ठरेल. कृष्णाला ठाऊक होतं की जर दुर्योधनाने प्रस्ताव मान्य केला तर धर्म टिकेल, पण अन्याय कायम राहील. म्हणून त्याने पांडवांसाठी फक्त 5 गावे मागून दुर्योधनाचा खरा चेहरा जगासमोर आणला. या गुप्त कूटनीतीने युद्ध अपरिहार्य झालं, पण धर्माला न्याय मिळाला. महाभारतातील युद्ध 18 दिवस चालले. हे फक्त दोन पक्षांतील संघर्ष नव्हते, तर धर्म आणि अधर्म यांचा अंतिम निर्णय करणारे युद्ध होते. या युद्धातील प्रत्येक दिवशी कृष्णाने पडद्यामागून काहीतरी अशी युक्ती आखली ज्यामुळे पांडवांना वरचढ मिळाली. चला तर पाहूया कृष्णाची रणांगणावरची गुप्त धोरणे जी एक एक करून महायुद्धाची दिशा बदलत गेली. एक, भीष्मवधाची योजना. भीष्म पितामह हे कौरव सेनेचे सेनापती होते. त्यांच्याकडे शस्त्रकला, सामर्थ्य आणि दिव्यास्त्रांचे अद्वितीय ज्ञान होते. पांडवांसाठी तर ते पितामह होते. त्यामुळे अर्जुनासारख्या शिष्यालाही त्यांच्यावर बाण सोडताना मनात दडपण येत होतं. कृष्णाला ठाऊक होतं की भीष्मांना पराभूत करणं सहज शक्य नाही. त्यांनी प्रतिज्ञा केली होती की जोपर्यंत त्यांच्या विरुद्ध स्त्री लढणार नाही, तोपर्यंत ते शस्त्र खाली ठेवणार नाहीत. कृष्णाने हीच त्यांची कमजोरी ओळखली. शिखंडी नावाचा योद्धा, जो पूर्वजन्मी अंबा होता, त्याला पुढे करून अर्जुनाने युद्ध करण्याची योजना आखली. शिखंडी स्त्रीरूपातून पुरुषात बदलला असला तरी भीष्म त्याला स्त्रीच मानत होते. म्हणून जेव्हा शिखंडी रथाच्या पुढे उभा राहिला, तेव्हा भीष्मांनी शस्त्र उचललेच नाहीत. कृष्णाचा रथ हाकणारा अर्जुन या क्षणाची वाटच पाहत होता. त्याने धनुष्य ताणून बाणांचा वर्षाव केला. भीष्म शस्त्र न उचलता रणभूमीत कोसळले. हा होता कृष्णाचा पहिला मोठा डाव और शत्रूच्या सामर्थ्याला सामोरे जाण्याऐवजी त्याच्या दुर्बलतेचा वापर करून विजय मिळवणं. 2. गुरु द्रोणाचार्यांचा वध. द्रोणाचार्य हे कुरु आणि पांडव दोघांचेही गुरु होते. ते इतके सामर्थ्यवान होते की युद्धात त्यांना कोणी हरवूच शकत नव्हतं. पांडवांच्या पराभवाची भीती दाटून येऊ लागली. कृष्णाने एक गुप्त योजना आखली. तो म्हणाला, द्रोण केवळ एकाच वेळी शस्त्र खाली ठेवतील. जेव्हा त्यांना त्यांच्या पुत्राचा मृत्यू झाल्याची बातमी मिळेल, तेव्हा एक हत्ती मारून त्याचं नाव ठेवलं अश्वत्थामा. युद्धभूमीवर गर्जना झाली. अश्वत्थामा हतो. द्रोणाने युधिष्ठिराला विचारलं, कारण त्याला ठाऊक होतं की युधिष्ठिर कधीच खोट बोलेल नाही. युधिष्ठिर म्हणाला, अश्वत्थामा हतो. नरो वा कुंजरो वा. अश्वत्थामा मेला, पण तो मनुष्य होता की हत्ती हे सांगितलं नाही. द्रोण कोसळला, निराश झाला आणि शस्त्र खाली टाकले. त्या क्षणी धृष्टद्युम्न पुढे सरसावला आणि द्रोणाचार्यांचा वध केला. कृष्णाला ठाऊक होतं की सत्याचा उपयोग कधी कधी अर्धसत्य म्हणून करावा लागतो, कारण धर्माच्या विजयासाठी कधी कधी कठोर निर्णय घ्यावे लागतात. 3. कर्णाचा पराभव. कर्ण हा महाभारतातील सर्वात बलाढ्य योद्धा होता. त्याच्याकडे कवचकुंडल होतं, पण ते त्याने इंद्राला दान केले होते. तरीही त्याची ताकद जबरदस्त होती. अर्जुनासमोर तो उभा राहिला तेव्हा रणभूमी हादरली. पण नियतीच्या खेळामुळे त्याचं रथचक्र चिखलात अडकले. कर्णाने अर्जुनाला थांबवण्याची विनंती केली. शूरवीर शस्त्रविरहितावर आघात करत नाहीत. अर्जुन थांबणार होता, पण कृष्णाने त्याला थांबवलं. तो म्हणाला, अर्जुना, या क्षणाचा फायदा घे, अन्यथा हा पुन्हा उठेल आणि तुम्हाला संपवेल. लक्षात ठेव, हे युद्ध न्यायासाठी आहे, नियमांसाठी नाही. अर्जुनाने बाण सोडला आणि कर्णाचा अंत झाला. हा होता कृष्णाचा सर्वात कठोर पण आवश्यक निर्णय. 4. जयद्रथाचा वध. अभिमन्यूचा मृत्यू हे पांडवांसाठी फार मोठं दुःख होतं. अर्जुनाने शपथ घेतली की सूर्यास्तापूर्वी तो जयद्रथाचा वध करेल, नाहीतर अग्निप्रवेश करेल. कौरव सेनेने जयद्रथाला लपवून ठेवलं. अर्जुनाने प्रयत्न केले, पण सूर्य मावळण्याची वेळ आली. त्या क्षणी कृष्णाने आपलं दैवी सामर्थ्य वापरलं. त्याने हात वर करून क्षणभर सूर्य झाकला. संपूर्ण रणांगण अंधारात बुडालं. सर्वांना वाटलं की सूर्यास्त झाला आहे. जयद्रथ आनंदाने बाहेर आला. कृष्णाने हात खाली केला आणि सूर्य पुन्हा चमकला. क्षणाचा फायदा घेत अर्जुनाने बाण सोडून जयद्रथाचा वध केला. ही होती कृष्णाची मायावी योजना, ज्याने पांडवांचा आत्मविश्वास वाचवला आणि अभिमन्यूच्या मृत्यूचा बदला घेतला. 5. दुर्योधनाचा पराभव. युद्धाच्या शेवटच्या दिवशी दुर्योधन भीमासोबत गदायुद्धात उतरला. तो इतका ताकदवान होता की भीमालाही त्रास होऊ लागला. गदायुद्धाचे नियम होते, मांडीवर वार करायचा नाही. पण कृष्णाने भीमाला सूचित केलं, दुर्योधनाच्या मांडीवर प्रहार कर, त्याचं संपूर्ण बल तिथे आहे. भीमाने कृष्णाचा संकेत समजून घेतला आणि दुर्योधनाच्या मांडीवर जोरदार प्रहार केला. दुर्योधन जमिनीवर कोसळला, त्याचा पराभव झाला. हा होता धर्मयुद्धाचा अंतिम टप्पा. कृष्णाच्या प्रत्येक योजनेमागे एकच ध्येय होतं, अधर्माचा विजय. त्याच्या डोळ्यांतून पाहिलं तर हे केवळ कूटनीती नव्हतं, तर धर्मसंस्थापनेचं एक महान कार्य होतं. कृष्णाला माहीत होतं की जर भीष्म, द्रोण, कर्ण, जयद्रथ आणि दुर्योधन यांना त्यांच्या सामर्थ्याने हरवणं अशक्य आहे. म्हणून त्याने गुप्त धोरणाचा मार्ग स्वीकारला. कारण युद्ध नेहमी तलवारीनेच जिंकले जात नाही, ते कधी कधी बुद्धी आणि रणनीतीनेही जिंकले जातं.
महाभारतात कृष्णाची भूमिका ही एक दैवी गुप्त रणनीती होती. तो रणांगणावर शस्त्र न घेताही सर्वात मोठा योद्धा ठरला. आज आपण ही कथा ऐकतो तेव्हा आपल्याला एकच गोष्ट समजते, सामर्थ्य, शौर्य आणि पराक्रम महत्वाचे आहेतच, पण योग्य वेळी योग्य युक्ती वापरणं हेच खऱ्या विजयाचं रहस्य असतं. म्हणूनच कृष्णाला रणचंडीचा नायक नाही तर रणनीतीचा देव म्हटलं जातं. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.